जर तुम्ही नवशिके असाल, पहिल्यांदाच उकडीचे मोदक करत असाल तरीसुद्धा या टिप्स जर का तुम्हाला माहिती असतील तर तुमचे उकडीचे मोदक अगदी मस्त बनतील. वरचं आवरणही मस्त मऊ लुसलुशीत आणि आतलं सारणही रसरशीत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. महत्त्वाचं म्हणजे मोदकाच्या कळ्या पाडताना काय लक्षात ठेवायचं आहे ते सुद्धा सांगणार आहे. चला तर मग लगेच करायला घेऊ. मोदकाचं सारण करण्यासाठी नारळ फोडून घेतला. सारण करतेवेळीच नारळ जो आहे तो फोडून घ्यायचा. फ्रीजमध्ये ठेवलेला जो नारळ असतो त्याचं सारण जे ते थोडंसं ड्राय होतं, त्याच्यामुळं शक्यतो नारळ त्यावेळीच फोडून घ्या. त्यानंतर एकतर हा जो नारळ आहे तो तुम्ही खोवून घेऊ शकता किंवा जर का नारळ खोवण्यासाठी वेळ नसेल तर नारळाच्या पाठीचा भाग काढून त्याच्या चकत्या करून घ्यायच्या आणि मिक्सरवर फिरवून याप्रमाणे नारळाचा चव करून घेतला. एका नारळाचा चव मोदकांसाठी घेतलेला आहे. पॅनमध्ये थोडंसं तूप गरम केलं, त्याच्यामध्ये सुक्या मेव्याचे काप घालून परतून घ्यायचे. एक छोटा चमचा खसखस याच्यामध्ये घातली, तिचा स्वाद खूप छान येतो. खसखस लगेच भाजली जाते. आता याच्यामध्ये नारळाचा चव घातला. फक्त एकदा दोनदाच याला खालीवर करून घ्या, खूप जास्त ड्राय होईपर्यंत याला परतायचं नाही. लगेच याच्यामध्ये गूळ घातला. साधारणपणे जेवढे नारळाचे काप होते त्याच्या निम्मा म्हणजे अर्धा कप गूळ याच्यामध्ये घातलेला आहे. आता गूळ वितळेपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं. खूप जास्तही शिजवायचं नाही, नाहीतर सारण जे ते चिवट होतं, ड्राय होतं. स्वादासाठी याच्यामध्ये वेलची पूड, जायफळ पूड घालायची. सारण पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. हे सारण जे ते तुम्ही आदल्या दिवशी देखील करून ठेवू शकता. फ्रीजला ठेवलं तर सारण जे ते आरामात टिकतं. आता दुसरी गोष्ट म्हणजे मोदकाची उकड. मोदकाचं पीठ करण्यासाठी एकतर तुम्ही इंद्रायणी किंवा बासमती किंवा आंबेमोहोर यापैकी एखादा सुगंधित तांदूळ जो आहे तो दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्यानं धुवून फॅनखाली सुकवून त्याचं अगदी बारीक असं पीठ दळून वापरू शकता आणि मोदक पिठी तयार करू शकता. किंवा जर का तुम्ही नवशिके असाल तर मी सजेस्ट करेन की याप्रमाणे पीठ दळून न आणता तयार पिठी जी आहे ती घ्यायची. बाजारात मोदकांसाठीची खास पिठी मिळते तीच घ्यायची. मोदकाची जी पिठी असते ती तांदूळ पिठीपेक्षा अगदी बारीक अशी असते, त्याला हाताला तांदळाचे कण लागत नाहीत आणि सुवासिक अशा तांदळापासून ही जी पिठी आहे ती बनवलेली असते. त्यामुळं नेहमीची तांदूळ पिठी न घेता मोदकांसाठीची खास तांदूळ पिठी वापरायची आहे. आता या ठिकाणी दोन कप पाणी उकळायला ठेवलं. पाव चमचा मीठ याच्यामध्ये घातलं आहे. दोन टेबलस्पून दूध घातलं, तसेच एक टेबलस्पून साजूक तूप याच्यामध्ये घातलं. पाण्याला चांगली उकळी आली की जेवढं पाणी आपण घेतलं होतं तेवढंच म्हणजे दोन कप मोदक पिठी याच्यामध्ये घालायची.
सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या, खालीवर करून घ्या. जर काही मिक्स करताना खूप कोरडं वाटलं तर अगदी एखाद दुसरा चमचा पाणी याच्यामध्ये घालू शकता, कारण काय होतं पाणी आणि पीठ मोजताना ते कमी अधिक होऊ शकतं, पण पाणी खूप जास्त घालायचं नाही. अगदी दोन चमचे पाणी याच्यावर शिंपडलं. झाकून गॅस बंद केला आहे. आता चांगलं वीस मिनिटं हे जे पीठ आहे ते वाफवून घ्यायचं. आता हाताला सोसवेल इतकं कोमट असताना हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं वाफलं, याची चांगली उकड निघाली की मग तांदळाच्या पिठाला चिकटपणा येतो. हाताला सोसवेल इतपत कोमट असताना हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. पण एका वेळी सगळं पीठ मळून न घेता निम्मं निम्मं पीठ काढून मळून घ्यायचं. बाकीचं पीठ जे आहे ते पातेल्यामध्ये तसंच झाकून ठेवून द्यायचं. हे बघा, तुपाचा हात लावून याला चांगलं मळून घ्यायचं आहे, म्हणजे मग पीठ हाताला चिकटत नाही. हे बघा, एक पाच मिनिट याला छान मळून घेतलं. पीठ असं छान एकजीव असं झालं पाहिजे. पीठ एकदा मळून घेतलं की हाताला जर का पीठ चिकटलेलं असेल तर हात स्वच्छ धुवून घ्या आणि हाताला एकदा तूप लावून घ्या. त्यानंतर पिठाचा हा असा छोट्या बॉल एवढा गोळा घेतला, छान असं गोल वळून घ्यायचं. त्यानंतर अंगठ्यानं आणि त्याच्या शेजारच्या बोटानं एकाच दिशेनं याला गोल दाबायचं आहे. हे बघा, हे असं फक्त काठांकडे याला दाबत जायचं. आपोआप याला वाटीप्रमाणे गोल आकार असा येतो. आणि त्यानंतर एकदा का याचे काठ असे व्यवस्थित पातळ दाबून झाले की मग मधला भाग जो आहे तो असा अंगठ्यानं दाबायचा. आता तांदळाच्या पिठाचा एक गुणधर्म लक्षात घ्या की तांदळाचं पीठ जे आहे ते गव्हाच्या पिठाप्रमाणे त्याला चिकटपणा असा नसतो, ते ओढलं जात नाही, ताणलं जात नाही, पण तांदळाचं पीठ जे आहे ते छान असं दाबलं जातं. त्यामुळं तुम्हाला कुठंही ताणायचं नाही आहे किंवा ओढायचं नाही आहे, तर याला फक्त दाबायचं आहे. हे जर का लक्षात ठेवलं तर पारी करताना ती तुटत नाही आणि तुटली तरी याप्रमाणे तुम्ही दाबून ती जोडून घेऊ शकता. कळ्या करताना सुद्धा हेच लक्षात ठेवायचं की कुठंही तुम्हाला ही जी पारी आहे ती खूप ताणायची नाही आहे किंवा ओढायची नाही आहे, तर फक्त असं चिमटीनं दाबायचं आहे. मग ते पीठ आपोआप चिकटतं आणि तसंच त्याच पोझिशनला ते राहतं. अंगठा आणि मधलं बोट यांना अलगदपणे फक्त दाबायचं आहे आणि हे करताना कुठंही याला ताण बसता कामा नये. आता पुढची कळी करताना देखील कमीत कमी अंतरावर हे करण्याचा प्रयत्न करा. अगदी वरवर पीठ थोडंसं न दाबता शक्य तितके खालीपर्यंत हे दाबा, म्हणजे कळ्या छान लांब अशा येतात. हे बघा, याप्रमाणे पारीला अशा पूर्णपणे कळ्या पाडून झालेल्या आहेत. प्रॅक्टिसनंच हे जमतं. अंगठ्याच्या शेजारचं बोट जे आहे ते आधार देण्यासाठी मध्ये ठेवायचं आणि अंगठा आणि मधल्या बोटानं हलकं असं चिमटीनं दाबून याची अशी कळी पाडून घेतली. मोदकाचा आकार केवढा आहे त्यानुसार याच्यामध्ये दोन चमचे सारण भरलं. आता या सगळ्या कळ्या जॉईन करताना पण एक ट्रिक आहे, ती म्हणजे लगेच वरच्या बाजूला याला दाबायचं नाही, कारण तसं जर का केलं तर लगेच हे तुटणार. तर तसं न करता मोदकाचा जो बेस आहे, खालचा भाग आहे, तिथून सुरुवात करा आणि याप्रमाणे खालचा भाग जो आहे तो दाबत दाबत याला जवळ आणा. हे बघा, हे असं पूर्णपणे जवळ आलंय. आता हलक्या हाताने याला जोडायचं आणि याप्रमाणे असं टोप करून घेतलं. हे बघा, छान लुसलुशीत असा उकडीचा मोदक जो आहे तो तयार झाला. याचप्रमाणे सगळ्या पिठाचे मोदक जे ते तुम्ही करू शकता. जर का तुम्ही नवशिकी असाल तर एक कप पिठाचीच उकड घेऊन आधी ट्राय करा. पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे आणि त्यावर मोदकाची चाळणी ठेवली आहे. चाळणीमध्ये एकतर तुम्ही याप्रमाणे केळीची पानं ठेवू शकता किंवा सुती कापड ओलं करून घट्ट पिळून याच्यामध्ये ठेवू शकता, म्हणजे मग मोदक जो आहे तो तळाशी चिकटत नाही. याप्रमाणे हे असे मोदक सगळे ठेवून घेतले. दुधात भिजवलेलं केशर वरून लावू शकता किंवा पूर्णपणे मोदक पांढरे ठेवले तरीसुद्धा चालतील. अगदी दहा ते बारा मिनिटेच मोदक जे ते वाफवून घ्यायचे. खूप जास्त वेळ जरी वाफवलं तरी वरचं आवरण जे ते चिवट होतं. आता हे मोदक करताना काही प्रॉब्लेम्स आले, जर का काही चुकत असेल तर त्यावरचे उपाय देखील आपण पाहणार आहोत. जर का पिठाला आकार देताना याला जर का भेगा पडत असतील तर याचाच अर्थ पीठ खूप कोरडं आहे. तर मग थोडंसं गरम पाणी याच्यामध्ये घालून पुन्हा झाकण ठेवून एक चांगली वाफ काढून घेऊ शकता आणि पीठ जे ते छान मळून घ्या, म्हणजे मग पिठाला भेगा पडणार नाहीत. हे बघा, बारा मिनिटानंतर झाकण काढलं, मस्त वाफाळते लुसलुशीत असे मोदक आपले तयार झालेत. सांगितलेल्या टिप्स मला कशा काय वाटल्या ते जरूर कळवा. वरून साजूक तूप घालून खायला मोदक अतिशय मस्त लागतात. सांगितलेल्या टिप्स कशा काय वाटल्या ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.